आमच्या भाऊ बहिणींना. तर भाऊ बहिणींनो का इथं ब तापाय ठेवलं पाणी बाहेर आईला आंघोळीला, पण काय चुलबे काय अजिबात पॅटर्न आहे भाऊ बहिणी. नाहीतर इतकं आजार आहे ना म्हणजे लईच चक्कर त्याला येते. या लिंबूला गेलतो काल, आम्ही चेक केलं होतं काल. डॉक्टर म्हणला शुगर साखर म्हणलं हिला वाढली बीपी तुमच्या आईची. ते म्हटलं दहा दहा दिवसांनी त्यातला मला अजून माघारी घेऊन या. तर भाऊ माझी परिस्थिती एवढी गंभीर झाली का नाही, तिला उठता का बसता येणार भावा बहिणींना. इकून झोपले इथं. तिला उठाय बसा येणार भावा बहिणींना. आका म्हणले होती ह्यांना लाव लावून तिकडं देते दाजींना आयला नाही यायला. पण आता भावा बहिणींनो आयला गाडी आयला तर ह्याच्या वेल का बसाय गाडीवर तरी आणि जवळ पण नाही, ते लय लांब आहे ते भाऊ बहिणींनो. त्यांचं ग गाव लय लांब आहे इथनं. यांना अंधार होईल जायला यायला. मगापासून आहे झोपून ना बघा. मग अशी गेली ते वाट पाणी तापवाय ठेवायला आणि ते बघवलं म्हणजे चक्करात इकडं त्याला चक्कर येऊन तिथं पडली पाण्यापाशीच. पण त्याला मी की बघितलं, म्हणलं आई काय म्हणलं काय होतंय, म्हणले डोकं चक्कर येते, चक्कर नाही म्हणली मला. तर भाऊ बहीण आता काय आता याला न्यायचं कुठलं कुठल्या ह्याच्यात नाही हो मोठ्या दवाखान्यात नीट व्हायला. भाऊ बहीण मी तर मला काम येते पण काय नाही बरं का. आता आईचं आईला सोडून मला जा जा येत नाही कुठं कामाला ह्याला. आता भाऊ बहीण म्हणजे कसं आता म्हणजे करायचं ते आपलं आपल्याला ते बघा चांगलं वाटतंय का? हजार पेशंट घर आहे आणि आपण जायचं कामाला, नाही म्हणजे इकडं नाही म्हणजे तिकडं, तिथं कोण का बघायला पण नाही. काय झालं की मी तरी काय ना काय लगेच बघीन की बघीन तिचं काय जास्त कमी का जा चालेल तर भाऊ भाऊ बहिणींना जास्त कमी काय त्याला झालं तर मी बघीन तिचं. बाबांनी माझा आठवडा पुरला बघा, बुडला बघा. पडल्यापासून का डबा कोण द्याय नाही, काय नाही काय नाही. काय मला जायला पण अडचण लय आहे त्या. तर काय तुम्हाला सांगायचं भाऊ बहिणींना, लय अवघड झालं आहे.
त्याला शाखा म्हणले होते इकडे या आपण, मी तर मी इथे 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 बारामतीत, तुम्ही दोघं तिकडे या. आई मग आईला काय तर म्हणजे नऊ नव्हतं एवढं काय जास्त झालं तर बरं का. आता आईची अवस्था लय गंभीर आहे भाऊ बहिणीनं. इथं का काय करून काय नको झालं या. नाही तर कोण बघाय पण नाही तिला, काय जास्त कमी झालं मीच आहे इथं. बाबांना कोण नसतं बघा, कोण सकट नसतं बघा. वेळेला येत नाही कोण वेळेला, आणि नाता समधी येत ती पळत ती. तर बाबांना लोकांपासून पैसे घेतलं होतं याजनं, त्यांचं पण आलतं काल भाऊ बहीण होते म्हणल्या पैसा हा महिना भरला म्हणल्या मा माझा मला पैसे देव द्या. भाऊ बहिणीनं आता आपल्या आजार आहे एवढी, आता कसं करायचं? नाहीतर ते ब ते म्हणल्या जास्त म्हणलं पैसे गेले तुमच्याकडं. बाबांनो त्याला मान्य त्याचे जास्त पैसे येईल, पण तर त्यांना सांगून जमतंय का आमच्या आता असं झालं तसं झालं ते. त्यांना काय तेव्हा घ्या नाही तिकडं काय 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 ते त्यांचं वय ना, त्यांचं पैसे त्यांना पाहिजे ते भाऊ बहिणींना. घेतलं तर माकडं बारानं गाड्याचा हप्ता भरायला पैसे ते. तुम्हाला तर काय डाव नाही म्हणलं काम काम कसं करायचं भाऊ बहिणींना, ते काम काय आहे? असं काम नाही राणा माळातलं, शिमटाचं काम आहे, शिमटाचं भाऊ बहिणींना. नुसतं माल डेपो टाकायचं, माल कालवायचा, विटाळे द्यायचे हाताकडे नेऊन. म्हणजे तसलं काम बाबा नको वाटतंय, पण काय करायचं आता आपल्याला त्याच्याशिवाय कुठलं काम जमत पण नाही मला करायला, काहीच नाही. भाऊ बहिणींनो अंगाचे कपडे कपडे सकट नाही बघा मी बदला नाही का, तसेच कपडे घालतो या, आंघोळ करतोय आंघोळ ही तेच कपडे घालतोय, कारण की आपल्या आईला काय एवढं वय नाही, कपडे धुवायचं वय नाही वय नाही. तिथं बसते का बसते का ना कपडे धुवायला लगेच चि चक्कर त्याला चक्कर त्याला येते चक्कर. त्याच्यामुळे बा भाऊ बहिण नुसते कप नुसतं कपडे मी करतोय आंघोळ, ह्याच्यात पॅन्ट हे घालतोय, हे शर्ट घालतोय.
नाही चांगलं आठ तर एवढं झालंच नसतं भाऊ बहिणींनो. पण आता आयला आईनं बेड्यावाने घेतला बेस. त्याला बिले सांगतोय त्याला बी कळेना भाऊ बहिणींनो. त्यामुळे तो नको टेन्शन घेऊ तर नको टेन्शन घेऊ तर जास्ती बी करते जे जास्त करते जास्तच. ती बी जायची बाबा ती बी जायची कामाला भावा बहिणींनो, डबा द्यायची, मी बी जायचो कामाला. आता आमचं किती आमचं पैसे बुडलं असतं आठवड्यात, एक आठवडा असंच गेला बघा, खाली गेला बघा भावा बहिणींनो. आणि आता उद्याच्याला एक तारीख आहे, उद्याच्याला एक तारीख आहे उद्या. तिथं हप्ता लागतो, तिथं हप्ता लागतो भरायला, तिथं अकाउंटला पैसे लागतात सोडायला. तेव्हा येत हप्ता आठ वाजता हप्ता हप्ता म्हणजे जातो, अगं ग हप्ता जातो गाडीचा. मला काय डोकं माझं काय काम अजिबात बघा द्या ना भाऊ बहिणींनो, काय करून काय नको झालंय मला. काय म्हणता हो न नमाजी इकडं न नमाजी कामात असं होतं भाऊ बहिणींनो. माझ्या ह्याच्यावर लक्ष बी लागत नाही कामावर नीट. जे इथं का मला डोक्यात असं येतं, इथं काय चाललंय काय नाही घरी असं तसं भाऊ बहीण डोक्यात काय ना काही डोक्यात डोक्यात येतं. आता झोपली बरं का, तपा ठेवलं पाणी पण तिला पण जळ लागाना भाऊ भाऊ बहीण लाकडाला. लाकडे प पावसात रात्री प पाऊस आलता ना इकडं आमच्या इकडं रात्री, याच्यामध्ये लाकड भिजले समधी पावसामध्ये. ह्याच्यावर ठेव तापा ठेवलं असतं गॅसवर, पण ती लय मोठं भगोल आहे, ह्याच्यावर ठेवायचं कसं तापवा पाणी. माझी मला कळा नाही काय करून काय नको बाप्पा. मी भाऊ बहिणींनो आईकडे कोण लक्ष देत नाही, काय नाही काय नाही, ते जे आपल्या आपल्या ह्याच्यात व्यस्त आहेत बा भाऊ बहिणींनो. मी लक्ष दिलं आहे आईकडं तर तवाच मला सांगते असं होतंय तसं होतंय मला.
आता मी एकटाच बाबांना, आता मी एकटा कुठलं बघू त्याचं काय बघू? मला काय एवढं यातलं, मला एवढं त्यातलं ते आहे का नॉलेज आहे का? त्याला काय होतंय मला काय माहिती काय होतंय ती. फक्त म्हणते चक्कर या चक्कर म्हणते ती फक्त. चक्कर येते, ते होतंय ते होतंय म्हणते ती. काय करा भाऊ बहिणींनो, लय अवघड झालंय. चला भाऊ बहिणींनो बघतो, आकाला फोन लावतो, काय म्हणते बघू. आका आका सकाळी म्हणले होते त्याला लावून देते माझ्या नवऱ्याला आणि दाजीला, त्याला लावून दे इकडं. पण ते म्हणतात तिकडं जायची कशी म्हणते गाडी बसून, आणि जवळ बी नाही म्हणते ती. तर बघू भाऊ बहिणींनो, <clears throat> अजून फोन लावतो तर काय म्हणते बघू.